नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरच्या घरी अस्सल झणझणीत महाराष्ट्रीयन काळा मसाला कसा बनवायचा ते बघूया. तर मी त्यासाठी येथे वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता ह्या तिखट मिरची आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडीशी लवंग घेतलेली आहे, काळे मिरे घेतलेले आहेत व तसेच चार विलायच्या देखील घेतलेल्या आहे, तसेच पांढरे तीळ देखील घेतलेले आहे व मी हे खोबरं खिसून घेतलेलं आहे. व तसेच यामध्ये आपण धने धने घालणार आहोत, मोहरी, तेजपत्ता, हळद, दगडफूल आणि हे आहे जिरे. या सर्व साहित्यापासून आपण मसाला बनवू शकतो. माझ्याकडे एवढं साहित्याचा मसाला आम्हाला आवडतो, त्यामुळे मी एवढं साहित्य घेणार आहे. हे साहित्य आपल्याला कढईमध्ये तेल टाकून व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये मी धने टाकलेले आहे, लाल मिरची टाकलेली आहे व तसेच यामध्ये आपण तेजपत्ता देखील ॲड करून याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपले हे साहित्य भाजलेले आहे. आता आपण याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी घातल्याच्या नंतर यामध्ये मी लवंग, काळे मिरे, दगडफूल, जिरे, पांढरे तीळ घातलेले आहे व तसेच खोबऱ्याचा किस देखील ॲड केलेला आहे. याला आपल्याला एकदम मंद आचेवरती व्यवस्थितरित्या तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपले भाजून झालेले आहे आणि आपण ते प्लेटमध्ये ओतून घेऊन आणि याला थंड होण्यासाठी ठेवले होते. आता आपले हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे. याची आपल्याला मिक्सरमधून पावडर बनवून घ्यायची आहे. चला तर मग ही बघा अशा प्रकारे झाली, थोडीशी बारीक करूया. आता हे बघा आपला हा मसाला रेडी झाला. अशा प्रकारे मी सर्व मसाला या मिक्सरमधून त्याची पावडर बनवून घेणार आहे. आता ही पावडर काढून आपल्याला छन्नी म्हणता तुम्ही किंवा चाळणी, त्याच्यामार्फत आपल्याला हा सगळा जो मसाला आहे व्यवस्थितरित्या चाळून घ्यायचा आहे, बारीक करायचा आहे. आता हा बघा आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता हा थंड झाल्याच्या नंतर आपल्याला एका बरणीमध्ये, कंटेनरमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही देखील असा महाराष्ट्रीयन अस्सल झणझणीत काळा मसाला घरच्या घरी बनवू शकता आणि तुम्ही याला चार ते पाच महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. माझी ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.